नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मसाला पालक पुरी. तर मार्केटमध्ये भरपूर अशी आता इथे भाजी येते, तर फ्रेश अशी भाजी आणली आणि त्याच्यापासून मी खमंग खुसखुशीत हेल्दी अशी इथे पुरी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ही पुरी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, अगदी पटकन तयार होते किंवा मग डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही पुरी बनवलेली आहे. तर बघा, एक जुडी इथे मी पालक घेतली आणि अशा पद्धतीने निवडून घेतली. थोडेसे देठ सोबत घेतलेत मी, जे कोवळे देठ होते ते सुद्धा घेतलेत, फक्त पानं पानं न घेतात. 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण की धूळ माती असते त्याच्यावरती. आता गॅसवरती एक पातेलं ठेवले आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतले. त्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकून घेतले, म्हणजे भाजीचा कलर जो आहे तो हिरवाच्या हिरवा असाच टिकून राहतो. तर आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली पालक घालून घेऊया. पाणी खूप ठेवायचं नाही, पाणी मी इथे अर्धाच ग्लास ठेवून घेतले, कारण की हे पाणीसुद्धा आपण वापरणार आहे. खूप पाणी जर ठेवलं तर ते पाणी तसंच शिल्लक राहील. जो भाजी शिजलेल्याचा जो संपूर्ण जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरतो, तर हे पाणीसुद्धा आपण वापरूया. तर आता इथे 2 ते 2.5 मिनिटासाठी ही भाजी मी फक्त इथे मऊसूत अशी करून घेतलेली आहे. जास्त वेळ शिजवून घ्यायची काहीच गरज नाही. तर आता मी गॅस बंद केला आहे. तर 2 ते 2.5 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेतली, फक्त मऊसूत झाली. आता ही भाजी थंड करून घेऊया. तर आता इथे मी मसाल्याचं भांडं घेतले, तर मसाला काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिरची जास्त तिखट नाही आहे, तर 3 ते 4 मिरच्या इथे मी मोडून घेतल्या. तुम्ही मिरच्या तुमच्या अंदाजाने थोडंफार कमी जास्त करू शकता. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं, तर मिक्सरचं भांडं छोटं आहे, तर मी 2 वेळेस याचं वाटण तयार करून घेते. तुम्ही जर मोठं भांडं घेतलं तर सोबतच सगळं वाटण तयार होतं. आता याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून लाल तिखट घातले, चिमूटभर हिंग घालून घेतलाय आणि अर्धा चमचा इथे मी धना पावडर घातली. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर जे भाजी शिजवून घेतलेलं पाणी आहे तेच मी याच्यामध्ये टाकले आणि ही वाटून घेते आणि त्याच्यासोबतच भाजीसुद्धा मी वाटण तयार करून घेते. तर बघा, या पद्धतीने मी भाजीसुद्धा वाटण करून घेतली आणि मसाला काढून घेतला ते सुद्धा वाटण करून एकत्र करून घेतले. तर बघा, मस्त असं पेस्ट आपली इथे तयार झाली. आता एक भांड्यामध्ये इथे मी 2.5 कप गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता खमंग खुसखुशीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये मोठे 2 चमचे बेसन पीठ घालून घेतले आणि याच्यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक रवा. तर 2 चमचे इथे मी बारीक रवा घेतलाय. रवा आणि बेसन पीठ टाकल्यानंतर पुरीला चव देखील खूप वाढते आणि अगदी खुसखुशीत अशी तयार होते. आता याच्यामध्ये मी छोटा चमचा ओवा घेतलाय, ओवा घालून घेतलेला आहे, हातावरती चोळून घेतला आणि घालून घेतला. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. तर मीठ घालताना आपण भाजी ज्यावेळेस शिजायला टाकली त्यावेळेससुद्धा मीठ घालून घेतलेलं होतं, तर अंदाजाने मीठ घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतले. तूप घातल्याने काय होतं की पुरी एकदम खुसखुशीत तयार होते आणि तिचा स्वाद देखील वाढतो, खायला खूप छान लागते. तर आता बघा, तूप घालून घेतल्यानंतर व्यवस्थित अगोदर एकत्र करून घेऊया.
तुम्हाला जर तूप घालायचं नसलं तर तुम्ही 1 चमचा तेलसुद्धा घालू शकता. आता जी आपण प्युरी बनवून घेतलेली आहे मसाल्याची ती याच्यामध्ये थोडी थोडी करत घालून घेऊया. अशा पद्धतीने प्युरी तयार करून घेतली की आपल्याला दुसरं पाणी घालायची सुद्धा आवश्यकता पडत नाही. आता आपण हीच प्युरी याच्यामध्ये थोडी थोडी घालू आणि पीठ व्यवस्थित असं घट्टसर मळून घेऊया. तुम्हाला जर वाटलं प्युरी थोडीफार जास्त झाली तर याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा अजून घालू शकता. म्हणजे व्यवस्थित असं घट्ट मळून घ्यायचं, पातळ ठेवायचं नाही, आपल्याला याच्या पुऱ्या लाटता आल्या पाहिजे. तर बघा आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करत घालून घेते आणि व्यवस्थित असं घट्टसर हे मळून घेते. तर बघा याच्यामध्ये मी थोडं थोडं करत प्युरी घालून घेतली आणि घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पिठावरती आपण थोडासा तुपाचा हात चोळून घेऊया आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी असंच भिजून द्यायचं आहे. नंतर आपण याची पुरी बनवून घेऊया. तर असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्यावरती कोरडं पीठ लावून घ्यायची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तर बघा आता पिठावरती मी तुपाचा हात चोळून घेतलाय आणि हे पीठ आपण असंच आता 10 मिनिटांसाठी भिजू देऊया. पीठ 10 मिनिटांसाठी मी असंच भिजून दिलं. मस्त असं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या बनवायला घेऊया. आता इथे आपण एक एक पुरी लाटत न बसता एकदमच सोबत 3 ते 4 पुऱ्या पटपट आपण एक मोठी पोळी लाटून घेऊ आणि त्याच्या 3 ते 4 सोबतच पुऱ्या कट करून घेऊ, म्हणजे पटकन तयार होतील, जास्त वेळ लागणार नाही. आता चपातीला जेवढं पीठ घेतो तेवढं पीठ इथे मी घेतलंय आणि आता याची आपण एक मस्त मध्यम आकाराची पोळी लाटून घेऊया. तर एक एक लाटत बसण्यापेक्षा एकदम सोप्या पद्धतीने अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या वाटीने किंवा ग्लासाने, तांब्याने, कशाने पण तुम्ही डब्याने अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या. म्हणजे मग काय होतं की एक सोबतच 3 ते 4 पुऱ्या पटकन आपल्या इथे तयार होतात. तर एक एक लाटत जर बसायची म्हटलं तर जास्त वेळ लागतो. तर अशा पद्धतीने बघा आता मी मध्यम आकाराची एक पोळी लाटून घेतली आणि वाटी घेतली. आता वाटीने ह्या पुऱ्या मी एकसारख्या आकारामध्ये कट करून घेते. दिसायलाही सुंदर दिसतात आणि एकसारख्या आकारामध्ये सगळ्या तयार देखील होतात. तर बघा सोबतच 4 इथे तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. पोळी जास्त पातळ लाटायची नाही किंवा खूपच जाड ठेवायची नाही, मध्यम आकाराची लाटून घ्यायची, म्हणजे पुरी अगदी टम्म अशी फुगते आणि खुसखुशीत देखील तयार होते. तर आता 4 बनवून घेतलेल्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याच पद्धतीने मी अशाच लाटून घेतलेल्या आहेत. तर बघा मस्त अशा एकसारख्या आकारामध्ये पुऱ्या इथे झालेल्या आहेत. सगळ्या अगोदर लाटून घ्यायच्या आणि नंतर तळून घ्यायच्या, तळायला जास्त वेळ लागत नाही. आता इकडे कढईमध्ये तेल तापलं, याच्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकून बघितलं तर तेल मस्त असं तापलेलं आहे. अगदी कोमट तेलावरती तळायच्या नाही किंवा कडकडीत तेलावरती सुद्धा तळायच्या नाही. तेल तापलं की गॅस इथे मी मध्यम केला आहे. आता मध्यम गॅसवरती या पुऱ्या छानपैकी दोन्ही साईडने खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या इथे तेलामध्ये तुम्ही बघू शकता. मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची म्हणजे खूप छान अशी पुरी एकसारखी चव बाजूने टम्म फुगली जाते. तर बघा आता दोन्ही साईडने आपण छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तळण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पण मध्यम गॅसवरती तळायच्या म्हणजे खूप छान असा कलर देखील येतो आणि पुरी क्रिस्पी होते खूप छानच. तर बघा आता अशाच पद्धतीने आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने ते पालक मसाला पुरी आपण बनवलेली आहे, खायला खूप छान लागते, घरामध्ये सगळ्यांना आवडेल. तुम्ही ह्या पद्धतीने पुरी नक्की बनवून बघा.
तर बघा ह्या पद्धतीने मी खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी झालेली आहे. कलरवरून लगेच कळतं की किती छान अशी क्रिस्पी झाली आणि हे अजिबात तेलकट होत नाही. आता आपण राहिलेल्या पुऱ्यासुद्धा ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये तेलामध्ये बसतील एवढ्या 3 पुऱ्या सोडून घेतल्यात आणि तेलामध्ये सोडली की तुम्ही बघू शकता लगेच टम्म अशी पुरी फुगली जाते. हलकीशी अशी झाऱ्याने दाबून घ्यायची म्हणजे पुरी एकसारखी टम्म फुगते. आणि ह्याच पद्धतीने आपण आता सर्व पुऱ्या ज्या आहेत ते खमंग खुसखुशीत अशा तळून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे, असा क्रिस्पी कलर येऊन द्यायचा म्हणजे खायला खूप छान लागतात. तर जास्त वेळ नाही लागत तळण्यासाठी, पण मध्यम गॅसवरती तळून घ्या. म्हणजे आपण जर गॅस जर फुल ठेवला तर त्या पटकन लालसर होतील आणि त्या कच्च्याच राहतील, मग त्या खायला मजा येत नाही. तर बघा मध्यम गॅसवरती तळून घ्या म्हणजे छान कलर येतो आणि क्रिस्पीसुद्धा होतात. तर तुम्ही बघू शकता आता ह्या पुऱ्या आपण ज्या पुन्हा सोडल्या त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, मस्त कलर आला आहे आणि क्रिस्पी देखील झाल्यात. आता ह्याच पद्धतीने मी राहिलेल्या संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत त्या छानपैकी तळून घेते. तर मस्त अशा खमंग खुसखुशीत हेल्दी पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर बघा ह्या पद्धतीने मी सर्व पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहेत. टम्म फुगलेल्या सर्व पुऱ्या आणि थंड झाल्या तरी पण अशाच टम्म फुगलेल्याच राहत्यात, खायला खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने पालकपुरी नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते नक्की क्लिक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.